अनाथांचा मित्र anathpindak बुद्धधम्माची दीक्षा घेतल्यानंतर एकदा तथागतांकडे गेला व त्यांच्या बाजूला बसल्यावर त्यांना म्हणाला की अन्नधान्ये समृद्ध आणि शांतिपूर्ण अशा श्रावस्तीत माझे वास्तव्य आहे आणि श्रावस्तीत एक विहार बांधावा अशी माझी इच्छा आहे, तरी आपण कृपा करून श्रावस्तीत यावे आणि विहाराच्या दानाचा स्वीकार करावा. तथागतांनी मौन राहून दानग्रहणास संमती दर्शविली. anathpindak घरी परतताना राजकुमार जेताचे हरित वृक्षवाटिकांनी आणि निर्मल जलप्रवाहांनी परिपूर्ण असलेले उद्यान अनाथपिंडकाच्या दृष्टीस पडले. तेव्हा त्याने विचार केला, हे रमणीय स्थान तथागतांच्या भिक्खुसंघासाठी, विहारासाठी योग्य आहे. आणि मग तो राजकुमाराकडे गेला आणि ते उद्यान विकत घेण्यासाठी राजकुमाराशी चर्चा केली. राजकुमाराला ते उद्यान विकायचे नव्हते. त्याने प्रथम नकार दिला होता, पण अखेरीस तो म्हणाला, या सर्व भूमीवर जर तू सुवर्णमुद्रा पसरशील तरच तुला ते मिळेल. anathpindak आनंदित झाला आणि सुवर्णमुद्रा पसरण्यास त्याने सुरुवात केली. पण जेतकुमार म्हणाला, तू तेवढा त्रास घेऊ नकोस, मला जमीन विकायची नाही. पण अनाथपिंडकाने आग्रह धरला. त्यांच्यात वादावाद पण झाला आणि न्यायालयात पण ते गेले. गावातील लोक पण त्या प्रकरणाची चर्चा करू लागले. शेवटी राजकुमाराला माहीत झाले की anathpindak हा खूप प्रामाणिक आहे आणि तथागतांच्या विहाराच्यासाठी तो ते जमीन घेत आहे. तेव्हा राजकुमार अनाथपिंडकाला म्हणाला की मी पण विहाराच्या स्थापनेत भाग घेत आहे. आणि अर्ध्या सुवर्ण मुद्रा स्वीकारून राजकुमार अनाथपिंडकाला म्हणतो की जमीन तुझी आणि वृक्ष माझे आहेत. दानाचा माझा हिस्सा म्हणून मी वृक्ष दान देत आहे. आणि श्रावस्तीत विहार बनविले. त्या विहाराला जेतवन असे नाव दिले.